प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता घरातील सर्वजण खूपच खुश होतात. आता कल्पना सायलीचं कौतुक करताना थकत नाही. ती म्हणते, आमची सायलीच आहे एवढी गुणाची आणि अगदी नाती जोडणारी. त्यानंतर आता सायली म्हणते, मी तुम्हाला सर्वांसाठी छान अशी कॉफी बनवते. तेव्हा आमची सर्वांची कॉफी पिऊन झाली आहे असं आता कल्पना म्हणते. मग आता अर्जुन म्हणतो, माझी राहिली आहे ना, माझी राहिली की कॉफी प्यायची. आता असं कर, तू मला रूममध्येच कॉफी घेऊन ये डायरेक्ट. तेव्हा सायली हसतच हो म्हणते. प्रियाचा मात्र लगेच जळफळाट होऊ लागतो. तेव्हा ती आता मनातल्या मनात काहीतरी विचार करू लागते. सायली म्हणते, अगोदर मी प्रतिमा आत्यांना त्यांच्या रूममध्ये सोडून येते आणि मगच तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्जुन आता लगेच सायली आणि प्रतिमा पाठोपाठ प्रियाकडे पाहत वर जायला निघतो. आता मनातल्या मनात प्रिया विचार करू लागते की अर्जुनसाठी कॉफी तू नाही घेऊन जायची सायली, कॉफी घेऊन जाणार तर फक्त आणि फक्त मीच. इकडे पूर्णाजी हा आता बाहेर कोणाची तरी वाट पाहत थांबलेले असतात. खूप वेळ ते आता सारखं सारखं गेटकडे पाहत असतात. तेवढ्यातच तिथे आता लगेच कल्पना येते आणि विचारते, पूर्णा आई, अहो तुम्ही इथे असं का उभे आहात, कुणाची वाट पाहत आहात का? मग आता पूर्णाजी म्हणतात, नाही ग, मी प्रतिमासाठी अगदी ताजी ताजी फुले मागवली आहेत. आता ती फुलवाला कधी येतो ना त्याची वाट पाहते. मग आता प्रतिमासाठी फुलं म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये नुसता प्रतिमाचाच विचार सुरू असतो ना आजकाल. मग आता माझी लेक एवढ्या वर्षातून घरी आले म्हणल्यावर मग कुणाचा विचार असणार सांग बरं. मी जर तिला वाढवलं नाही तरी ती माझी लेक आहे, मी तिला वाढवले म्हणून तिचाच विचार माझ्या डोक्यात सुरू असणार ना. असं म्हणून आता पूर्णाजी कल्पनांना सांगत असतात आणि म्हणतात की माझ्या प्रतिमाचं निसर्गावर खूप प्रेम आहे, तिला सर्व रूम फ्रेशनर आणि कृत्रिम फुलं अगदी आवडत नाहीत. मी तिला लहानपणापासून बघते ना, तिला ताजी फुलं, त्याचा सुगंध घ्यायला खूप आवडतं. आता ही फुलं पाहून किंवा या फुलांचा थोडा देखील सुगंध घेऊन माझ्या प्रतिमाच्या थोडा जरी हास्य आला ना, थोडा जरी तिची कळी खुलली ना, तरीही ही जी फुलं आणायला सांगितली आहेत ना त्याचं चीज होईल. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो ते तर बरोबर आहे, परंतु तुम्ही नेहमी फुलवाल्यालाच पाठवले ना आणायला. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, हो येतीलच आता. तेवढ्यातच तिथे आता रविराज फुले घेऊन येतो. मग आता रविराजला पाहताच हे फुलवाले होते का असं कल्पना विचारते. मग आता रविराज म्हणतो, तसं नाही आहे, मला माहिती होतं पूर्णाईने फुलं आणायला सांगितली होती आणि मग मी त्या फुलवाल्याकडे गेलो होतो. तो आता म्हटलं की सुभेदारांच्या इथून ऑर्डर आली आहे म्हणून मी सरळ हवे ती फुले घेतली आणि इकडे आलो. मग आता पूर्णाईंची आणि माझी फुले तर एकच असणार ना, मग आता म्हणूनच ती प्रतिमाला द्यायला हवी आहेत. आता प्रतिमाला डबल प्रेम मिळणार आहे, पूर्णाईचं देखील आणि माझं देखील. आता असं म्हणून रविराज हसतो. आता कल्पनांना देखील खूपच आनंद होतो, कारण प्रतिमाला घरातील एवढं सर्वजण प्रेम करतात हे पाहून. तर दुसरीकडे आता सायली अर्जुनला कॉफी घेऊन रूममध्ये चाललेली असते. तेवढ्यातच प्रिया तिथे धावत येते आणि म्हणते, थांब थांब सायली, अगं तू किती करशील, घरातील सर्वांचं काही करते, माझ्या आईची अगदी प्रत्येक पावलावर तू काळजी घेते, आता तू तिची काळजी घे आणि अर्जुनला कॉफी मी नेऊन देते. तेव्हा आता सायली म्हणते, काही गरज नाही आहे, कारण प्रतिमा आत्या आता आराम करतात ना, मग मला एवढं त्यांच्याकडे पाहायचंच नाही आहे, आता त्या मस्त आराम करतात, आता मी नाही जाणार त्यांच्याकडे डिस्टर्ब करायला. असं म्हणून आता सायली पुन्हा तिच्या हातातून कॉफीचा मग घेते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं किचनमध्ये काम राहिलं असेल. मग आता सायली म्हणते की किचनमध्ये सगळं काम उरकलं आहे आणि मला यांना कॉफी नेऊन देण्या इतपत मला वेळ आहे एवढी, त्यामुळे तू जा बरं तुझ्या कामाला. तेव्हा आता प्रिया ऐकतच नसते. आता दोघेही एकमेकांकडे आता तू कॉफीचा मग खेचत असतात. तेव्हा आता सायली खूपच रागात प्रियाकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन काम करत बसलेला असताना प्रिया तिथे जाते. अर्जुन, हे घे तुझी फेवरेट कॉफी. मग आता सायलीला खूपच राग येतो, ती आपली आता रागातच तो दोघांकडे पाहू लागते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, बायको मला खूप भूक लागली आहे. तेव्हा सायली कॉफीचा मग पुढे ठेवत म्हणते, हे घ्या तुमची फेवरेट कॉफी. त्यानंतर अर्जुन आता सायलीला म्हणतो, मिसेस सायली मला जरा पाणी देता का? मग आता सायली पुन्हा म्हणते, हे घ्या तुमची फेवरेट कॉफी, तुमची प्रिय कॉफी आहे नाही, हे घ्या, असं म्हणून ते तिथून जाते. आता अर्जुनला आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता अर्जुन पुस्तक वाचत असतो तर सायली झोपलेली असते. तेव्हा अर्जुन तिला काहीतरी म्हणतो. तेव्हा सायली पुन्हा कॉफीचा मग त्याच्याकडे देत म्हणते, हे घ्या तुमची फेवरेट कॉफी, असं म्हणते. त्यावेळी आता अर्जुन आता आश्चर्यानेकडेच तिच्याकडे पाहू लागतो. अशाच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.